फळपिकांवर येणाऱ्या निरनिराळ्या रोगांपासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी बोर्डो मिश्रण याचा वापर युवा शेतकरी साई शेटे. शेलूबाजार समर्थ कृषी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पिकांवर येणाऱ्या निरनिराळ्या रोगांपासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी बोर्डो मिशन व बोर्डो मलम याचा वापर फायदेशीर आहे. बोर्डो मिश्रणाचा उपयोग फळपिकांच्या रोगांच्या नियंत्रणासाठी उपयोग होतो असे प्रात्यक्षिक सादरीकरण करून शेतकऱ्यांना विद्यार्थ्यांनी पटवून सांगितले. फळबागांमध्ये रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी बुरशीनाशक म्हणून वापर करतात. संत्रा, मोसंबी, द्राक्ष, आंबा, चिकू, बोर इत्यादी फळवर्गीय पिकावरील बुरशीजन्य रोगांच्या व्यवस्थापनासाठी मिश्रणाचा वापर करण्यात येतो. यावेळी समर्थ कृषी महाविद्यालयातील रोग रोगनिदान शास्त्राचेच प्रमुख जी जे काळे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन मेहत्रे व कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक मोहित जीत सिंह राजपूत यांचेही मार्गदर्शन शेतकऱ्यांना लाभले. यावेळी विद्यार्थी रवी किरण सरोदे, धनंजय सातपुते, दादासाहेब सवडे, प्रथम सावळे, संकेत शिंदे, सौंदर्य सिडाम, साई शेटे, ऋषिकेश शेळके, सचिन सूर्यवंशी, अजिंक्य इंगळे, स्वराज आवटे, अनंथा जयभाय यांनी उपक्रमात सहभाग घेतला. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.